जोतिबाच्या पहिल्या खेट्याला लाखो भाविकांची गर्दी. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतले जोतिबाचे दर्शन. ज्योतिबा डोंगरावर आज जोतिबाच्या पहिल्या खेट्याला लाखो भाविकांनी गर्दी केली होती. कोल्हापूर ते ज्योतिबा पायी प्रवास करीत भाविकांनी दर्शन घेतलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ज्योतिबा क्षेत्री भेट देऊन ज्योतिबाचे दर्शन घेतले.
आज रविवारी पहिला खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत आले. ज्योतिबाचा डोंगर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता.
पहिलाच माघ पौर्णिमेनंतर येणारा पहिलाच रविवार अचानक खेटे सुरुवात होते. आजचा पहिला खेटा असून आज लाखो भाविकांनी दर्शन घेतले ज्योतिबाचं आणि आई महालक्ष्मीने अनवाणी चालत येऊन हा खेटा पूर्ण केला होता. तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली आहे 5 खेट्यांची.
चांगभलाचा गजर डोंगरावर घुमत होता. रविवारी मध्यरात्रीपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रविवारी पहाटे 4 वाजता मंदिराचे दरवाजे उघडले. स्थानिक पुजारी, ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीकडून डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधांसाठी जय्यत तयारी केली होती. ज्योतिबाची सरदारी रूपात खडीपूजा बांधण्यात आली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घालण्याची आख्यायिका ज्योतिबाच्या पुजाऱ्यांकडून सांगण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटकातून लाखोच्या संख्येने भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. 11 वाजता दुपारती सोहळा निघाला. गुलालाची उधळण करीत भाविकांनी चांगभलाचा गजर केला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ज्योतिबाचे दर्शन घेतलं.
नमस्कार. श्री केदारलिंग देवस्थान वाडी रत्नागिरी <clears throat> खेटे यात्रा आज दिनांक 16/2/25 पासून सुरू झाले असून यावर्षी देवाचे 4 खेटे येत आहेत. याकरिता देवस्थान समिती, पोलीस प्रशासन व ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी यांचेमार्फत भाविकांना आवश्यक ती सोयीसुविधा या पुरवण्यात येत आहेत. तरी भाविकांनी दर्शनाला प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.